सत्ताधाऱ्यांना मी दोष देणार नाही, विरोधक सुद्धा त्या ताकदीनं प्रयत्न करत नाहीत. विरोधक हे सत्ताधाऱ्यांना घाबरतात, विरोधक हे ताकदीनं भूमिका आणि प्रश्न मांडत नाहीत, विरोधक कातडी बचाव त्या ठिकाणी भूमिका घेतात, विरोधक घाबरून प्रश्न विचारतात आणि लगेच प्रश्न सोडून देतात. विरोधक राज्यभर ते वादळ उठवत नाही, म्हणून सत्ताधाऱ्यांचं फावतं. महाराष्ट्र तसा सगळ्या राजकारण्यांसाठी सत्तेचं फार मोठं केंद्र आहे, मग ते राज्यातले असो किंवा केंद्रातले असो. परंतु तुम्ही सध्या माननीय प्रधानमंत्री महोदयांचे किंवा केंद्र सरकारच्या नेत्यांचे दौरे पहा, सध्या महाराष्ट्राकडे बऱ्यापैकी लक्ष आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांकडे तुम्ही त्यांचे दौरे पहा, खास करून सत्ताधाऱ्यांचे जे विरोधक आहेत आणि विरोधक जे गळाला लागलेले नाहीत त्यांच्या मतदारसंघाकडे जास्त लक्ष आहे. आता तुम्हाला नक्कीच आठवेल की मी कुणाबद्दल चर्चा करतोय. मी कुठल्याही व्यक्तीबद्दल बोलणार नाही किंवा कुणाबद्दल चर्चा नाही करायची, परंतु पक्ष फुटले, पहिला पक्ष फुटला किंवा दुसरा पक्ष फुटला, मग तो पक्ष आता लुळे पडले पाहिजेत. मग त्यांचे जे समर्थक आमदार आणि खासदार आहेत, म्हणजे तुम्हाला माहिती आहे शिवसेना फुटलेली आहे तशी राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फुटलेली आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे न फुटलेले आमदार खासदार असतील, शिवसेनेतले न फुटलेले आमदार खासदार असतील, यांना सुद्धा गळाला लावण्यासाठी आता वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न केले जात आहेत. आता मुळात हा प्रश्न महाराष्ट्राचा, समाजाचा आहे की नाही, माझ्या मतानुसार मला असं वाटतं की होय, तुमचे जे महत्वाचे प्रश्न आहेत, म्हणजे तुमच्या तरुणांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल, सर्वसामान्य माणसाचा प्रश्न असेल, थांबा, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कष्टकऱ्यांचा प्रश्न असेल, कुणाचाही असेल, त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यासाठी वेगळी वेगळी व्यूहरचना सध्या राज्यात तरी साध्य केली जाते, साधली जाते आणि त्याच्यामधून वेगळ्या वेगळ्या गोष्टीचं राजकारण सध्या घडतंय. म्हणजे गृहमंत्र्यांचा दौरा झाला की प्रधानमंत्र्यांचा दौरा येतो, प्रधानमंत्र्यांचा दौरा झाला की लगेच संरक्षण मंत्र्यांचा दौरा येतो. अरे महाराष्ट्रच का, महाराष्ट्र सुद्धा तुमचा आहे, तुमचा हक्क आहे, आलेच पाहिजेत, त्याच्याबद्दल पण काही दुमत नाही. परंतु लोकसभा निवडणूक लागली त्याच्यामुळं आता हवेमध्ये विमान फिरायला लागले, हेलिकॉप्टर फिरायला लागले आणि घिरट्या मारायला लागल्या. तशी तशी राजकारणाची हवा सुद्धा राज्यात आता मतलबी वारे हे त्या ताकदीनं व्हायला लागले.
मी याच्यासाठी याच्यावर चर्चा करतोय. 12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची जयंती आहे आणि बरोबर 12 जानेवारीलाच मागच्या वर्षी सुद्धा भाजपचा एक बडा नेता महाराष्ट्रामध्येच आले होते आणि बरोबर त्या दिवशी विवेकानंदांची जयंती साजरी केली जाते. केलीच पाहिजे, त्याच्याबद्दल पण काही दुमत नाही. पण तिथं जिजाऊ जयंतीची साधी चर्चा सुद्धा होत नाही, त्याच्यावर कुणी त्याच्यावर बोलत नाही, त्याच्यावर कुणी भूमिका मांडत नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांना ती जयंती महत्वाची वाटते का नाही, जिजाऊ जयंती महत्वाची वाटते का नाही, तर अजिबात नाही. RSSचा किंवा त्यांच्या एक आयडिओलॉजीचा एक भाग असावा असं कदाचित वाटतं की आपण जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली जी लाखो करोडो लोक सिंदखेड राजा मातृतीर्थावर जमा होतात त्यांना कशा पद्धतीनं डायव्हर्ट करायचं, तर त्याचा एक प्रोग्राम जाणीवपूर्वक आखण्याचं काम होतं आणि तो आखण्याचं काम हे या निमित्ताने केलं जातं. मागच्या वर्षी सुद्धा बडा नेता आला होता, त्या बड्या नेत्यांनी बरोबर वातावरण त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे छत्रपती संभाजीनगरला फार मोठी सभा होती. यावर्षी सुद्धा 12 जानेवारीला बरोबर नाशिकमध्ये माननीय प्रधानमंत्री महोदय येणार आहेत. म्हणजे तुम्ही आम्ही जिजाऊ जयंतीसाठी प्रयत्न करायचे, पण लोकांना विनाकारण डायव्हर्ट करण्याचा सुद्धा आता याला ह्युमन सायकोलॉजी म्हणा किंवा तुम्ही त्याला कशा पद्धतीनं त्याच्याकडे पाहताय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की आमच्या अस्मितेचे जे दिवस असतात, जी म्हणजे घडामोडी असतात, त्या मात्र वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट करण्याचं काम होतं. हे का होतं, हे महाराष्ट्रातच का केलं जात आहे, तर महाराष्ट्रावर सगळ्यांचं लक्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी विरुद्ध विरोधक हा एक वेगळा राजकीय संघर्ष आहे, परंतु वैचारिक संघर्ष सुद्धा महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक हा केला जातो. आता बरोबर महाराष्ट्रावर लक्ष, 48 खासदारामध्ये शिवसेना आणि भाजप ज्यावेळेस सोबत होते 2019ला, त्यावेळेस त्यांना ज्या काही जास्तीच्या सीट मिळाल्या, याचा अर्थ या 10 वर्षामध्ये लोकांना ज्या पद्धतीनं महागाई, बेरोजगारी आणि त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं. मित्रांनो, तरी सुद्धा या गोष्टीकडं बारकाईनं पाहिलं जात नाही, या गोष्टीकडं बारकाईनं समजून घेतलं जात नाही आणि त्या मूळ मुद्द्यावरून तो विषय डायव्हर्ट करण्यासाठी सरकार वेगळे वेगळे क्लुप्त्या काढतंय, हे विसरता येणार नाही.
महाराष्ट्रामध्ये खरं तर दोन पक्ष फोडले गेले, त्यांचंच आमदारबाद प्रकरण सुरू आहे, पक्षाचं, चिन्हाचं, नावाचं, हा सगळा वाद सुरू असताना हेच आमचे विषय आहेत का? अजिबात नाही. या विषयावर चर्चा होईल की नाही होईल, सभागृहात प्रश्न निकाली काढले जातील की नाही जातील, हा एक वेगळाच विषय. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे महाराष्ट्राच्या तरुणांना काय पाहिजे, महाराष्ट्राच्या तरुणींना काय पाहिजे, त्यांच्या हिताचे कुठले निर्णय सरकार घेत आहे का? तर अजिबात नाही. एखादा फुटलेल्या पक्षातला अजून एखादा बडा नेता कसा गळाला लावायचा त्याच्यावर वेट अँड वॉच सुरू आहे. आणि त्यांच्या पक्षातली लोक साधं त्यांचं जरी विस्तारीकरण करायचं असलं, थांबा अजून साहेबांचंच काय चाललंय ते कळत नाही, कारण इतरांना त्याचा त्रास होईल किंवा नावं ठेवली जातात, म्हणून ते जायची वाट बघा. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये फार गांभीर्याने होत आहेत. आमच्या महाराष्ट्राचे प्रश्न इथले सत्ताधारी जाणीवपूर्वक डायव्हर्ट करतात, पण सत्ताधाऱ्यांना मी दोष देणार नाही. विरोधक सुद्धा त्या ताकदीनं प्रयत्न करत नाहीत. विरोधक हे सत्ताधाऱ्यांना घाबरतात, विरोधक हे ताकदीनं भूमिका आणि प्रश्न मांडत नाहीत, विरोधक कातडी बचाव त्या ठिकाणी भूमिका घेतात, विरोधक घाबरून प्रश्न विचारतात आणि लगेच प्रश्न सोडून देतात. विरोधक राज्यभर ते वादळ उठवत नाही, म्हणून सत्ताधाऱ्यांचं फावतं, म्हणून सत्ताधारी सोयीनं निर्णय घेतात, म्हणून सत्ताधारी विरोधकांना मोजायला तयार नाही. हे सुद्धा फार मोठं वास्तव आहे आणि हे तुम्ही विसरू नका. महाराष्ट्रातल्या जनतेला हे कळलं पाहिजे, म्हणून मी फक्त मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या दृष्टिकोनातून सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, तुम्ही सभागृहात आहात ना, तर तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी बोललं पाहिजे, भांडलं पाहिजे किंवा भूमिका मांडली पाहिजे. आणि जर ते होणार नसेल, जर ते करण्याची मानसिकता जर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये एकमेकांचे वाभाडे काढण्याची ताकद नसेल जनतेच्या हितासाठी, मग मात्र हे सगळं संशयास्पद आहे. आणि याच्यासाठी आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेने गांभीर्याने जर या गोष्टीकडे पाहायचं नसेल तर याच्यावर विचार केला गेला पाहिजे. विचारा ना, विरोधकांना प्रश्न विचारले पाहिजे, सत्ताधाऱ्यांना तर आपला हक्कच आहे प्रश्न विचारायचा. विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षातले आमदार हे मूळ मुद्द्यावर चर्चाच करायला तयार नाहीत किंवा त्यांना संधी दिली जात नसेल. पण तुम्ही जनतेच्या सभागृहामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं संवैधानिक मार्गाने रस्त्यावर उतरू शकता, भूमिका मांडू शकता, ते होताना दिसत नाही. म्हणून मागच्या वर्षामध्ये काय झालं याच्यापेक्षा आजच्या येणाऱ्या उद्याच्या संपूर्ण वर्षामध्ये जर विरोधक ताकदीनं सक्षमपणे सत्ताधाऱ्यांचं वस्त्रहरण जर करू शकला नाही तर हे सगळं सोयीनं यांचं सगळं सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि यांची जर सेटलमेंट असेल तर मात्र तुम्ही आम्ही गांभीर्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं जातं, हे तितकंच निर्विवाद सत्य आहे. आणि ही वादळापूर्वीची शांतता असेल. जनतेच्या मनात खदखद आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, याचा अर्थ ते विरोधकांच्या सुद्धा विरोधात असेलच असं तुम्ही बाळगू नका. कारण माणूस हा दोन्ही बाजूने विचार करतो. ज्यावेळेस तुम्ही चुकलेले असता किंवा चुकीचं केलेलं असतं आणि त्यांना त्रास झालेला असतो, त्यावेळेस मात्र तुमच्याही विरोधात बदला घेतला जाईल, एवढंच काय ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. खरंय की नाही फक्त सांगा.